नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं Aapla Sahayog या चॅनलवर पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत. आणि आज आपण जाणणार आहोत इतिहास, श्रद्धा आणि वास्तुशिल्पाची अद्भुत गाथा.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यात असणारे एक निसर्गरम्य ठिकाण म्हणजेच गौताळा अभयारण्य. येथे जैवविविधतेचा आणि पौराणिक इतिहासाचा मधुर संगम पाहायला मिळतो. हे अभयारण्य सातमाळा पर्वतरांगाच्या कुशीत वसलेले आहे. इथे असंख्य वन्यप्राणी, दुर्मिळ वनस्पती, दुर्मिळ पक्षी तसेच निसर्गाने मुक्त हस्ताने केलेली सौंदर्याची उधळण पाहायला मिळते. येथे असलेले घनदाट जंगल, नयनरम्य धबधबे आणि अनेक ऐतिहासिक पौराणिक ठिकाणे आपसुकच लक्ष वेधून घेतात. त्यातीलच एक म्हणजे सीता न्हाणी. आपण या व्हिडिओमध्ये सीता न्हाणीचा दडलेला इतिहास जाणून घेणार आहोत. या ठिकाणाला भेट देण्यासाठी छत्रपती संभाजीनगरवरून कन्नड आणि पुढे गौताळा अभयारण्य असे यावे लागते. अशी आख्यायिका आहे की हिंदू धर्मग्रंथानुसार आपल्या चौदा वर्षाच्या वनवास काळात भगवान श्रीराम, माता सीता, लक्ष्मणासह गौताळा परिसरात काही काळ वास्तव्यास होते. याच काळात सीतेने ज्या ठिकाणी स्नान केले त्या ठिकाणाला आज आपण सीता न्हाणी या नावाने ओळखतो. या ठिकाणी अतिशय सुंदर नक्षीकाम केलेली पूर्वमुखी हेमाडपंथी वास्तू दिमाखात उभी आहे. इतक्या विस्तृत काळापासून उभी असणारी ही वास्तू आजही तिच्या गौरवशाली इतिहास आणि मजबूतीची साक्ष देत दिमाखात उभी आहे. या वास्तूत प्रवेश करण्यासाठी समोरच्या बाजूने पाच दगडी पायऱ्या आहेत. उन्हाळ्यात अंगाची काहिली करणाऱ्या उन्हात या वानरांसाठी ही वास्तू म्हणजे अतिशय वरदानच आहे. उन्हाळ्यातही या वास्तूचे तापमान अतिशय थंड असते.
प्रवेशद्वारावर असणारे दोन खांब आणि त्यावर असणारे नक्षीकाम लक्ष वेधत त्या काळातील स्थापत्यशैलींचे उत्तम उदाहरण देते. पायऱ्या चढल्यावर अतिशय कलात्मकतेने साकारलेले घुमट आपले लक्ष वेधून घेते. या घुमटाचा आधार असणाऱ्या खांबावर अतिशय सुरेख कोरीव नक्षीकाम केलेले दिसून येते. जर आपण हा घुमट बघितला तर खालच्या बाजूस चौकोन, त्यावर त्रिकोणात कोरीव पद्धतीने दगड व त्यावर काटकोनात कोरीव दगड आहेत. एक अद्भुत स्थापत्यशैलीचा नमुना आहे. या वास्तूमध्ये पाणी साठवण्यासाठी पाण्याचे दोन रांजण आहे. दक्षिणेकडील भिंतीत शेवटी टोपल्याच्या आकाराचा दगडातील नक्षीकाम केलेला पाणी आत ओतण्यासाठीचा भाग दिसतो. यात पाणी ओतले की ते आत रांजणांपर्यंत गेलेल्या दगडी नहरातून ते पाणी रांजणात पडते. एक रांजण भरल्यावर दुसरा रांजणही भरतो. आतील रांजण आणि बाहेरील बाजूस पाणी आत घेण्याची व्यवस्था बघून त्या काळातील स्थापत्यकलेची विशेषता दिसून येते. या मंदिराला नक्षीकाम केलेले खांब आहेत. मंदिराला पूर्वेला आणि उत्तरेला छोटा सभामंडप व पायऱ्या होत्या. या नक्षीकाम केलेल्या खांबावर नागाची आकृती कोरील दिसते. आता उत्तरेकडे दरवाजाची खिडकी वजा खिंडार दिसते. अनेक अभ्यासक या वास्तूला भेट देत येथील स्थापत्यकलेचा अभ्यास करतात.
एक ऐतिहासिक वास्तू जी आहे ती म्हणजे सीता न्हाणी. बघू शकता आपण, ही सीता न्हाणी आहे. या सीता न्हाणीला आपण एक्सप्लोर करत आहोत. या सीता न्हाणीचा इतिहास आपल्यासमोर आम्ही आज मांडत आहोत. हे आहे या सीता न्हाणीमध्ये असलेल्या दोन पाण्याच्या टाक्यांमध्ये पाणी जाण्यासाठी इथून आतमध्ये पाणी जात आहे आणि आपण बघू शकता बघा, या ठिकाणून पाणी आतमध्ये जातं.
मी जसं आपल्याला बाहेर सांगितलं होतं की पाणी येण्यासाठी ते जागा केलेली आहे. हे बघा, यामधून पाणी ह्या कुंडात पडतंय, म्हणजे ह्या टाकीमध्ये पडतंय. इथून पाणी येतंय आणि ही टाकी पाण्याच्या टाक्या भरल्यानंतर या पाण्याचा निचरा होण्यासाठी इथून बाहेर पाणी जात आहे. अशी ही सीताची न्हाणी जी आपण इतिहासामध्ये बघितली आहे. काळाच्या ओघामध्ये आपण म्हणतो मानवाचा हस्तक्षेप प्रत्येक ठिकाणी घातक ठरतो, तसंच याही ठिकाणी झालेलं आहे. हेमाडपंथी स्थापत्यशैलीचा भारतीय स्थापत्यशैलींपैकी एक प्रमुख शैली म्हणून उल्लेख केला जातो. देवगिरी प्रांताच्या यादव राज्याचे सन बाराशे एकोणसाठ ते बाराशे चौऱ्याहत्तर या काळात मुख्य प्रधान राहिलेल्या हेमाद्री पंडित किंवा हेमाडपंत यांनी या प्रकारच्या इमारत बांधणीचा Maharashtra आणि दख्खन पठारावर अनेक ठिकाणी उपयोग केल्याने ही बांधणी पद्धत त्यांच्या नावावरून हेमाडपंथी म्हणून ओळखली जाऊ लागली.
मंदिराचे हेमाडपंथी पद्धतीने झालेले बांधकाम टिकून राहिले आणि त्यामुळे ते आजही अभ्यासकांना उपलब्ध आहे. सामान्यतः इमारत बांधणीत घडवलेल्या दगडांमध्ये चुना न भरता दगडच वेगवेगळ्या कोणातून कापून त्यांनाच खुंट्या आणि खाचा पाडून ते एकमेकात घट्ट बसू शकतील अशी रचना केली जाते. याला शुष्क सांधी स्थापत्यशैली असे देखील म्हणतात. मंदिरासारख्या वास्तूत पायांपासून शिखरांपर्यंत ही दगड एकमेकात गुंफून गेलेली रचना एक संद उभी राहते आणि टिकाऊही बनते. या हेमाडपंथी वास्तूचा परिसर पावसाळ्यात तर अधिकच मनमोहक दिसतो. हे ठिकाण केवळ निसर्गप्रेमींसाठी नाही, तर ज्यांना पौराणिक इतिहास, अध्यात्म आणि शांततेचा अनुभव घ्यायचा आहे त्यांच्यासाठी एक आदर्श स्थळ आहे. ऋषीपंचमी, रामनवमी आणि नवरात्रीच्या काळात येथे भक्तांची मोठी गर्दी असते. हे ठिकाण घनदाट जंगलाने वेढलेले असल्याने नैसर्गिक सौंदर्य तर आहेच, पण ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्वही असल्याने नक्कीच आपण भेट द्यायला हवी. आपण पाहिलं, अनुभवलं ही केवळ सुरुवात आहे. अशाच अनेक अद्भुत गोष्टी, विस्मरणात गेलेल्या कथा आणि प्रेरणादायी प्रवास तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही लवकरच परत येणार आहोत. जर तुम्हाला हा प्रवास आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून अशा व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. इतिहास जिवंत ठेवा, कारण जो भूतकाळ विसरतो तो भविष्य घडवू शकत नाही. पुन्हा भेटू एका नव्या काळाच्या गोष्टीसह. धन्यवाद.